प्रकाश पार्वती प्रकाश जाधव, गाव रातोळी, जिल्हा नांदेड, तालुका नायगाव. चंद्रभागेच्या ग काटावरी उभा राहिला विठ्ठल हरी. चंद्रभागाच्या काटावरी उभे राहिले विठ्ठल हरी. चला चला ग सगळ्या जणी जाऊ पंढरपुराला. चंद्रभागेच्या ग काठेला गवळणी आल्या ता भेटीला. चंद्रभागाच्या ग काठेला गवळणी आल्या ता ग भेटेला. करू आंघोळ चंद्रभागेला, करू आंघोळ चंद्रभागेला. चंद्रभागेचं ग पाणी मारते ग उखळ्या, सोडा रताच्या ग साकळ्या, सोडा रताच्या ग साकळ्या. चंद्रभागेचं ग पाणी मारते ग हे लाव्या, बोल विठ्ठल सख्याला ग बोलवा, विठ्ठल सख्याला ग बोलवा. झालं.